सर्वांना नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या एका विद्यार्थी मित्रानं कमेंट केला होता की परिमेय आणि अपरिमेय संख्येमध्ये थोडं कन्फ्युजन आहे, तर आत्ता आपण ते कन्फ्युजन दूर करण्याचा प्रयत्न करूयात. तर परिमेय आणि अपरिमेय संख्येतील फरक, difference between rational and irrational numbers. ठीक आहे, आता आधी व्याख्या बघूया. परिमेय संख्या, ज्या संख्या पी भागिले क्यू स्वरूपात मांडता येतात व जेथे क्यूची किंमत शून्य नसते अशा संख्यांना परिमेय संख्या किंवा rational numbers म्हणतात. क्यू बरोबर एक द्वितीयांश आहे, दोन तृतीयांश, सात अकरांश, परत दहा तृतीयांश, पाच द्वितीयांश अँड सो ऑन. परत आपण पाच, सात, दहा असं पण लिहू शकतो. मग या परिमेय संख्या आहेत का? आहेत ना. तर पाच ही संख्या पाच भागिले एक म्हणजे पाच पी झालं, एक क्यू झालं, या स्वरूपात मांड मांडू शकतो ना आपण. सात भागिले एक लिहू शकतो, दहा भागिले एक पण लिहू शकतो, म्हणजे पी भागिले क्यूच्या स्वरूपात मांडता येत आहे. आता शून्यबद्दल काय? शून्यबद्दल पण असं लिहू शकतो ना, उत्तर शून्य जरी आलं तरी ही परिमेय संख्या होऊन जाते. आता अपरिमेय संख्या, irrational numbers, ज्या संख्या पी भागिले क्यू स्वरूपात मांडता येत नाहीत त्यांना अपरिमेय संख्या किंवा irrational numbers म्हणतात. क्यू डॅश बरोबर वर्गमुळात दोन आहे, वर्गमुळात तीन आहे, वर्गमुळात पाच आहे, वर्गमुळात सहा, वर्गमुळात अकरा, वर्गमुळात तेरा, पाय अँड सो ऑन. इथं एक्झाम्पल एक घेतलं आहे, वर्गमुळात चार का नाही? वर्गमुळात चार याचं उत्तर दोन येतं आहे आणि ते उत्तर आपण दोन भागिले एक स्वरूपात मांडू शकतो आणि ही परिमेय संख्या होऊन जाते. इथं वर्गमुळात सहा आहे, ते आपण वर्गमुळात तीन गुणले दोन लिहू शकतो, यांना सेपरेटली पण लिहू शकतो, वर्गमुळात तीन गुणले वर्गमुळात दोन, म्हणजेच यासुद्धा अपरिमेय संख्या आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कन्फ्युजन जे आहे ते दूर करण्याचा प्रयत्न करूया. आता एक उदाहरण आपण पाहूयात. पाच भागिले दोन, पाच जर अर्ध केलं तर आपल्याला उत्तर मिळतंय दोन पूर्णांक पाच दशांश. इथं हा दशांश पहा, इथं हा इथंच संपलेला आहे, म्हणजे हा शांत दशांश आहे. दुसरं एक उदाहरण बघूया. दहा भागिले तीन, याचं उत्तर जर काढलं आपल्याला मिळते तीन पॉईंट तीन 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 तीन. इथं या केसमध्ये पाहिलं तर आपलं उत्तर इथं फिक्स आलेलं आहे, म्हणजे इथं हा दशांश इथं स्टॉप झालेला आहे. आणि इथं दहा भागिले तीन बघितलं तर तीन पॉईंट तीन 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 असा हा अनंतपर्यंत गेला आहे, पण हा रिपीट झालेला आहे. इथं एक आकडा रिपीट होऊ शकतो किंवा एकापेक्षा अनेक आकडे थोड्या थोड्या टप्प्याने रिपीट होत गेलेले आपल्याला आढळतील. म्हणजेच परिमेय संख्या म्हणजे ज्यांचं उत्तर आपल्याला एकतर शांत दशांश येऊ शकतंय किंवा अनंत आलं तरी पुनरावर्तित अंक आपल्याला मिळतात, म्हणजे रिपीट झालेले अंक आपल्याला दिसतील थोड्या थोड्या टप्प्यानं. आता जर आपण अपरिमेय संख्यांचा विचार केला तर या बाबतीत एक्झाम्पल काय होतं आपलं ते वर्गमुळात दोन. याचं उत्तर जर काढत गेलं आपण, उत्तर काय ते मी कॅल्क्युलेटरचा वापर केलेला आहे, one point four one four two one three five six two three seven three so on. इथं पाहू शकता या दशांश अंकाकडं इथं कोणताही अंक रिपीट झालेला नाही कंटिन्युअसली टप्प्याटप्प्यानं, म्हणजे पुनरावृत्तीत अंक कोणतेही नाहीत किंवा अंकांचा एक गटसुद्धा थोड्या थोड्या टप्प्यानं रिपीट होत नाही आहे. इथं कसं रिपीट होत गेलं आहे, कधी कधी काय होऊ शकतं उत्तर आपल्याला तीन point one two one two one two असं पण येऊ शकतं. इथं म्हणजे दोन अंक रिपीट होत गेलेत, पण इथं एक अंक किंवा अंकांचा गठ्ठा रिपीट झालेला नाही आहे. अशा संख्यांना आपण अपरिमेय संख्या म्हणतो. लक्षात आलेलं असेलच तुम्हाला. शेवटी सोप्यामध्ये समजून घेऊयात. एक साईडला परिमेय संख्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला अपरिमेय. इथं काय पाहिलं आपण, एक्झाम्पल सकट आपण पाच भागिले दोन केलं तर एक तर दोन पॉईंट पाच आलं, हा सात दशांश आला, किंवा दहा भागिले तीनचं एक्झाम्पल घेतलं तर तीन पॉईंट तीन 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 रिपीट होत गेलं आहे आणि अनंत पण आहे, संपत पण नाही आहे. कंडिशन काय झाली इथं, अनंत आणि पुनरावृत्तीत असलं तरी चालतंय. अपरिमेय संख्यांच्या बाबतीत काय झालं, वर्गमुळात दोन जर एक्झाम्पल घेतलं होतं आपण, त्याचं उत्तर इथं तुम्ही पाहिलं असणार. इथं अनंत पण आहे आणि अपुनरावर्तित पण आहे, म्हणून याला आपण काय म्हणतो, अपरिमेय संख्या. आलं लक्षात? अपरिमेय संख्या म्हणजे एकतर अनंत दशांश असतो आणि अपुनरावर्तित पण असतो. इथं एकतर शांत चालतो आणि अनंत जरी असला तरी तो पुनरावर्तित हवा. आलं लक्षात? मला वाटतं तुमच्या कन्फ्युजनचं समाधान झालं असेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.